भारत देशाचे दुसरे राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस म्हणजेच पाच सप्टेंबर हा दिवस देशभरामध्ये शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या माध्यमामधून आणि सूचनेनुसार गुरुवारी पाच सप्टेंबर रोजी सरदार रघुनाथराव ढवळे हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज केंदूर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केंदूर आणि विद्या विकास मंदिर करंदी या ठिकाणी शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यालयामध्ये डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच सर्व शिक्षकांना गुलाब पुष्प आणि सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी शरद बँकेचे संचालक अजय घुले तसेच माजी पंचायत समिती उपसभापती सविताताई पराड, केंदूरचे सरपंच अमोल थिटे, सरपंच प्रवीण ढोकले, माजी सरपंच बंटी टोकले तसेच राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष पुणे जिल्हा नवनाथ कदम, योगेश दरेकर, सचिव संतोष ढोकले, उद्योजक सचिन दरेकर, केंदूरचे माजी सरपंच सूर्यकांत थिटे यासह सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक, स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज या ठिकाणी शिक्षक दिनाचं औचित्य साधून खऱ्या अर्थाने तुमच्या सर्व शिक्षक मंडळींशी संवाद साधना साधायला मिळावा म्हणून आज एक नियोजन करून या ठिकाणी आदरणीय महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांचे पाईक म्हणून आदरणीय शरद बँकेचे स संचालक सन्माननीय घुले साहेब आणि मी असत पाबळगावचे सरपंच सचिनजी वाबळे असतील, केंदूरचे माजी सरपंच आमचे बंधू सूर्यकांत थिटे असतील, ही सगळी मंडळी आपल्याशी आपला एक आदरयुक्त सन्मान करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज उपस्थित झालो. प्रथमतः तर तुमच्या सर्व शिक्षक मंडळींचं आणि इथल्या ग्रामस्थांचं मी दिलगीर व्यक्त करते की आम्हाला यायला थोडासा उशीर झाला आणि आज तुमचा एवढा आनंदाचा दिवस असताना सुद्धा आम्ही त्या कार्यक्रमासाठी थोडंसं लेट आलो, कारण मुखईची शाळा सॉरी जातेगावची शाळा पण मोठी आहे, पाबळची शाळा होती, त्या ठिकाणी कॉलेज असल्यामुळं आमचा वेळ त्या ठिकाणी जास्त गेला आणि तुमच्याकडे यायला आम्हाला थोडासा उशीर झाला. खरं पाहिलं तर या गोष्टीचा एक आनंद होतो की बरेचसे आमचा महिला जागतिक दिन असतो, हल्ली हल्ली फादर डे आहेत, मदर्स डे आहेत, रोज डे आहेत. आता तुम्ही सगळी मंडळी या ठिकाणी कॉलेज करून या ठिकाणी आले, यावेळेस व्हॅलेंटाईन डे होता, परंतु शिक्षक दिन हा एक अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी सर्वपल्ली राधाकृष्णननी या ठिकाणी हा आयोजित केला. त्याच्यासाठी प्रथमतः मी त्यांना वंदन करते. ज्यावेळेस ते राष्ट्रपती झाले त्यावेळेस त्यांना त्यांचे माजी विद्यार्थी सत्कार करण्यासाठी त्यांच्याकडे गेले. त्यांनी सांगितलं की मी राष्ट्रपती झालो म्हणून माझा सत्कार करू नका, तर मी एक शिक्षक म्हणून माझा सत्कार करा. आणि त्या दिवसापासून हा शिक्षक दिन, मला वाटतं माझ्यापेक्षा आपल्याला माहिती जास्त असेल, परंतु त्या निमित्ताने हा शिक्षक दिन या ठिकाणी साजरा करण्यात आला.
हॅलो. हां, बोला ना.
आज शिक्षकांच्या बाबतीत बोलायचं झालं तर सर्व विद्यार्थ्यांच्या भल्याचा विचार करणारे तुम्ही शिक्षक मंडळी, प्रत्येक विद्यार्थ्याच्या पालकत्वाची भूमिका करून त्या ठिकाणी त्याला घडवण्याचं काम खऱ्या अर्थाने तुम्ही शिक्षक मंडळी करता.
ओके ओके, फादर येते ना? हो हो, नक्की नक्की. चालतं आहे, चालतं आहे.
आज या करंदी गाव असेल, परिसर असेल, त्यांचं भविष्य तुमच्या हातून या ठिकाणी घडत आहे. आज देशाचं भविष्य तुमच्या हातून घडत आहे. अनेक चांगल्या उच्च पदस्थ विद्यार्थी घडवण्याचं काम खऱ्या अर्थाने या करंदी गावातील शिक्षकांनी केलं. घुले साहेब, या गावाचा एक इतिहास आहे. या ठिकाणी एक चांगले अधिकारी सुद्धा या गावामध्ये चांगले जन्माला आलेले आहेत. या शिक्षकांचं योगदान त्याच्यात नक्कीच आहे. जरी काही मंडळी शेती करत असेल, परंतु या शिक्षकांनी घडवल्यानंतर टेक्निकली पद्धतीने शेती करण्याचं काम खऱ्या अर्थाने या गावचे ग्रामस्थ करत आहे. इथले शिक्षक अतिशय हाडाचे शिक्षक आहे, कर्तव्यदक्ष आहे, मनापासून काम करण्याची भूमिका या शिक्षकांची नेहमी राहिली. आणि वळसे पाटील साहेबांनी एक विचार केला, ते तंत्रशिक्षण मंत्री होते, या खात्याचे मंत्री होते, त्यांना माहीत होतं की शिक्षकाची भूमिका काय असते आणि शिक्षक हा काय असतो. म्हणून साहेबांनी असं ठरवलं की आपण शिक्षकांचं या ठिकाणी सन्मान करण्याचा प्रयत्न करू. साहेबांना थोडीशी दुखापत झाल्यामुळं साहेब आपल्या प्रत्येकापर्यंत आज भेटू शकत नाही, पण भविष्यात नक्की आपल्यापर्यंत भेटून आपला त्या ठिकाणी आपल्याशी संवाद साधल्याशिवाय साहेब राहणार नाही. म्हणून साहेबांनी हे काम आमच्या सगळ्यांवर दिलं आणि आज त्या कामासाठी आम्ही तुमच्यापर्यंत आलो.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अगदी आनंदाच्या वातावरणामध्ये जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो म्हणजे शिक्षक दिन. तसं पाहिलं तर सर्वजण शाळेत असल्यापासून शिक्षक दिनाचं खूप वेगळंच असं आकर्षण प्रत्येकाच्या मनात असतं, कारण एकच हा असा दिवस असतो की ज्या दिवशी विद्यार्थ्यांना शिक्षक बनता येतं. म्हणजे भविष्यामध्ये आपण शिक्षक होऊ किंवा होणार नाही, परंतु शालेय जीवनामध्ये आपल्याला जो कोणी शिक्षक आवडत असतो, जी शिक्षिका आवडत असते, तिचा एक प्रतिबिंब म्हणून आपण आज या दिवशी काम करत असतो. खरं पाहिलं तर शिक्षक दिन कधी आपण दहावीला जातो, कारण मला आठवतं आम्ही शाळेत असताना सर फक्त दहावीच्याच मुलांना शिक्षक बनायचा अधिकार होता, बाकीच्या त्याच्या खालच्या वर्गातल्या मुलांना काही शिक्षक बनवत नव्हते. परंतु दहावीला गेल्यावर आपल्याला कुठले सर आवडतात, कुठल्या मॅडम आवडतात, कुठला विषय सर्वात जास्त आवडतो आणि तो आपण कशा पद्धतीने शिकू शकतो, हे खरं पाहिलं तर त्यावेळेस आपली कसोटी लागते. आणि आपण सर्वजण आ शिक्षक दिनाच्या दिवशी आपला तो उपक्रम चांगल्या पद्धतीने करतो. आपल्या मॅडमला, आपल्या सरांना सांगतो की मी उद्या हा धडा घेणार आहे, ही कविता घेणार आहे आणि त्याच्यासाठी आपण काय तयारी करणार आहे, इथपासून आपण सर्व तयारी करतो. हा झाला इथून मागचा इतिहास आणि याच्या आधी होणारा शिक्षक दिन. पण आज खऱ्या अर्थाने कौतुक करावंसं वाटतं ते रघुनाथराव ढवळे हायस्कूलचे प्राचार्य अनिल साकोरे सर, त्यांचे शिक्षक संघाची सगळी टीम, त्यांनी खरं पाहिलं तर हा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि तो कार्यक्रम म्हणजे या ठिकाणी विद्यार्थी शिक्षकांच्या भूमिकेत नसून, शिक्षक शिक्षकांच्या भूमिकेत नसून आज या ठिकाणी पालक शिक्षकांच्या भूमिकेत आहे. मला तर वाटतं की शिरूर तालुक्यामध्ये हा आगळा वेगळा उपक्रम, राज्यातही हा आगळा वेगळा उपक्रम आपल्या हायस्कूलमध्ये झाला, आपल्या केंदूरमध्ये झाला, शिरूर तालुक्यामध्ये झाला. खरं पाहिलं तर हा खूप गौरवाचा कार्यक्रम आहे आणि दुधात साखर पडावी अशा पद्धतीने या कार्यक्रमाला छान चार लावले ते म्हणजे नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांना खरं पाहिलं तर प्रत्येक शिक्षकांना भेटायचं होतं, आज त्यांच्या कार्याचं कौतुक करायचं होतं. प्रत्येक वेळेस विकास कामांच्या बाबतीत बाकीच्या गोष्टींमध्ये कुठेतरी शिक्षकांचं कौतुक करायचं राहून जातं, राहून जातं म्हणण्यापेक्षा प्रोटोकॉल असतो आणि त्यामध्ये शिक्षकांना कुठल्याही राजकीय कार्यक्रमात येता येत नाही, त्यामुळे कुठेतरी आमचे शिक्षक बंधू मागं राहतात. या निमित्तानं साहेबांना या ठिकाणी येऊन प्रत्येक शिक्षकाप्रती कृतज्ञता व्यक्त करायची होती की तुम्ही खरंच ही भावीची पिढी संपन्न करताय, ती खूप चांगल्या पद्धतीने करताय, तुमच्या कार्याला शुभेच्छा आहेत. तुम्ही जी पिढी घडवताय त्या घडी पिढीतल्या सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा. म्हणून सर या ठिकाणी, साहेब या ठिकाणी येणार होते, परंतु आपल्याला माहिती आहे की आंबेगाव तालुका असेल, शिरूर तालुका असेल आणि प्रत्येक ठिकाणच्या एवढ्या शाळा या ठिकाणी जाणं शक्य नाही. त्यामुळे साहेबांनी सांगितलं की माझे प्रतिनिधित्व म्हणून आज घुले साहेब असतील, पाबळचे सरपंच असतील, अमोलदादा असतील, श्री हरिभाऊजी असतील, आपले सतीश दादा असतील, शौराज तात्या असतील, स्वप्नील दादा असतील, भाऊसाहेब असतील, भोसुरे दादा असतील, या सर्वांना खरं पाहिलं तर शिक्षकांच्या पाठीवर थाप देण्यासाठी नामदार साहेबांनी या ठिकाणी आपल्याला पाठवलेलं आहे. असो, नामदार साहेबांच्याही वतीने, उपस्थित सर्वांच्या वतीने सर्व शिक्षकांना मी शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. खरं पाहिलं तर बोलण्यासारखं साहेब खूप आहे आणि आमची शाळा अव्वल दर्जाची असते. नेहमी जे उपक्रम तालुक्यातही होत नाहीत ते उपक्रम आमच्या शिरूर तालुक्यातल्या केंदूरसारख्या छोट्या गावामध्ये होतात, याचा माझ्यासारखीला सार्थ अभिमान आहे. परंतु ऊन जास्त आहे, विद्यार्थी त्यांचं मनोगत व्यक्त करणार आहे, त्यामुळे कुठेतरी मी माझ्या मनोगताला या ठिकाणी थांबवते. पुनश्च.
नमस्कार. राज्याचे सहकार मंत्री माननीय दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या वतीनं आमच्या सर्व शिक्षकांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला, प्रशस्तीपत्रक देण्यात आलं. शिक्षकांच्या पाठीवर पडलेली थाप ही निश्चित शिक्षकांना आपल्या कार्यात प्रेरणा देणारी राहणार आहे असा आशावाद आम्ही व्यक्त करतो आणि साहेबांनी जी पाठीवर थाप मारली त्याबद्दल त्यांचे आम्ही आभारी आहोत. धन्यवाद.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.